नमस्कार मित्रांनो, तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करत आहे मी विनायक वाहक. आणि सांगायचं जर झालं तर आजच्या एज्युकेशनचं कसं झालं आहे ना की खूप टप्पा पडलेला आहे. आणि <clears throat> आपल्याला कसं होतं ना की तुम्हाला काहीतरी करायची गरज आहे दुनियामध्ये, आणि <clears throat> दुनियामध्ये करायची नाही तर काहीतरी नवीन नव्य काहीतरी घडवण्याची तुमची इच्छा झाली पाहिजे. <clears throat> तुमच्या आजूबाजूचं जे वातावरण आहे ते तुम्हाला बदलायचं आहे एक दिवस. तो एक दिवस आत्तापासून चालू करा. उद्या उद्या म्हणता म्हणता खूप दिवस होऊन जातात. <clears throat> तुमच्या आजूबाजूला तुमच्या परिसरात खूप काही घडलेलं असतं आहे आणि त्या घडलेल्या वातावरणामध्ये तुम्हाला रबवून घ्यायचं असतं आहे. उदाहरण सांगतो. उदाहरण सांगायचं म्हणजे की तुमच्या <clears throat> ज्या वातावरणामध्ये तुम्हाला काय इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला समजा आता तुम्ही फिरायसाठी, उदाहरण सांगतो, तुम्ही फिरायसाठी एखाद्या जंगलामध्ये गेले. फिरायसाठी जंगलामध्ये गेल्यावर तुम्हाला काय अडचण पाहिजे? गोष्ट 2-3 गोष्टी अडचण पाहिजे. एक तर पाणी, जेवण, दुपारचं जेवण आणि संध्याकाळचं घरी यायची व्यवस्था. आणि मोबाईल जवळ जर असला तर खूप चांगलं. जंगलामध्ये रेंज काही सापडत नाही आहे, पण असो गाणे गिणे ऐकत माणूस जातं आहे फिरायला. <clears throat> फिरायला गेल्यावर तिथं माणसाला काय अनुभवतं आहे मित्रांनो, दोन शब्दात सांगतो तुम्हाला. तिथं गेल्यावर तुम्हाला सगळ्यात आधी तर तुम्हाला तहान लागते. तुम्ही तुमच्या जवळचं सगळं पाणी पिऊन टाकता. मग माणसाला थोडं पुढं गेलं, उन्हाळा दिवस आहे, मे महिना, कडक ऊन तपून राहिलेलं आहे, झाड मस्त, झाडाखाली मस्त सावली आहे. थोडंसं तुम्ही पुढं गेले, निसर्ग असा छान दिसून राहिला आहे. पुढं 4-5 किलोमीटर तुम्हाला अंतरावर एक झरा दिसून राहिलेला आहे, जणू काही तळे दिसून राहिलेलं आहे. आणि तुम्ही पाणी पिलं आणि खूप असे निवांत बसले, बसता बसता जरा डुलका लागला आणि त्याच्यानंतर तुम्ही उठले, 2-3 घास खाल्ले, तुमच्याजवळचं पाणी भाकर गिकर सगळं संपलेलं आहे आता. आणि तुम्ही तुमचा पुढचा प्रवास करायसाठी तुम्ही निघाले. तर मित्रांनो, तुम्हाला काय काय आठवण ठेवणं गरजेचं होतं. तुमच्याजवळ जे वझं आहे त्या वझ्यामुळं तुम्हाला खूप ताण लागलेली आहे आणि तुमच्याजवळ पाणी आता संपलेलं आहे. तर तुम्हाला सगळ्यात आधी काय पाहिजे होतं? तुम्ही इकडं राहत होते तर तुम्हाला काय पाहिजे होतं? तर पैशाच्या मागं लागलेले होते तुम्ही. फार अशा गोष्टी आहेत त्याच्या मागं तुम्ही लागलेले होते. आणि आता तुम्ही काय मागं लागलेले, तुम्हाला फक्त पाणी पाहिजे आणि ते पाणी तुम्हाला कोणत्या बी हालतीमध्ये पाहिजे. <clears throat> त्याच्यातल्या त्याच्यात तुमचा पाय एका दगडाहून घसरलेला आहे आणि तुम्ही खाली तुमचा पायाला वरखंडा लागलेला आहे, खूप असं रक्त जे आहे ते येऊन राहिलेलं आहे आणि तुम्ही तुमचा एका शर्टाचा कपडा फाडून त्याला बांधलेला आहे. दुष्काळात 13वा महिना झालेला आहे आणि तुम्हाला तहान भरपूर लागलेली आहे. पाणी दिसून राहिलेलं आहे पण 5-6 किलोमीटर लांब दिसून राहिलेलं आहे. मित्रांनो, एक डुलकी घ्यायचा तुम्हाला <clears throat> परिणाम जो आहे तुम्ही इथं सांगत आहे आणि एका डुलकीमुळं तुमचा काय काय होऊ शकतं आहे ह्या दुनियामध्ये तुम्हाला समजून घेणं खूप आवश्यक आहे.
आला का? तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला काहीतरी नवीन नव्य करण्यासाठी तुम्हाला प्रेरणादायी करतात तुमचे विचार. विचारावून तुम्ही खूप पुढं जाऊ शकता आणि मागं पण येऊ शकता. त्याच्यामुळं खूप विचार करा आणि पुढं जा. मित्रांनो, आजचं आपलं भाषण जे आहे ते इथपर्यंतच आहे. तुम्हाला पुढं जाण्यासाठी मी मदत करेन आणि तुम्हाला पुढं जाण्यासाठी तुम्हाला कोणीही थांबवू शकत नाही. कसं आहे ना की ह्या दुनियामध्ये काही काहीतरी करायसाठी काही काहीतरी माणसाला, <clears throat> माझं सांगायचं म्हणणं आहे की कुर्बानी द्यायला लागते.